खांडबारा रेल्वे अपघातात युवकाचा मृत्यू. नवापूर तालुक्यातील खांडबारा निंबोणी रेल्वे रुळादरम्यान आज दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास रेल्वे अपघातात युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनेश नरेंद्र गावित, वय 34, राहणार करंजाळी या युवकाचा खांडबारा निंबोणी रेल्वे रुळादरम्यान मालवाहतूक रेल्वेने धडक दिल्याने डोक्यावर मार लागल्याने गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळताच रेल्वे पोलीस व स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. नरेंद्र गावित या युवकाचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलाय. सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.